नमस्कार सर्वांना, आमच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला रोज रोज टेन्शन येते ना की भाजी करायची, तर भाजीसाठी एवढा सगळा मसाला गोळा करायचा. मग जॉबवाल्या ताई असतात त्यांना टेन्शन येते की कसं करायचं, मग ती भाजीच राहू दे आज करणं असं म्हणतात. तर मग तुमच्यासाठी आईनं आज आणलेला आहे. 100 भाज्या करू शकताल तुम्ही, इतका चांगला मसाला आहे ना की काहीच करावं लागणार नाही, चटणी गोळा करावं लागणार नाही, मसाला गोळा करावा लागणार नाही. इतकं मस्त एक मसाला करून ठेवायचा. फक्त वांगी, दोडकी, काकडी जे पण आहे तुमचं ती कापून घ्यायची आणि फोडणीला टाकल तेव्हा हा मसाला वापरायचा बस. ह्याला मसाला म्हणू शकता, चटणी म्हणू शकता, काही म्हणू शकता. तर आता आपण हे मसाल्याचं आज सगळं गोळा करून घेतलेला आहे, ह्याला भाजून मग चटणी केल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. आता सध्या बघा हे घेतलेला आहे ओला कढीपत्ता, मस्त धुवून वाळवून जवळ घेतलेला आहे. हे तीळ आहेत, हे थोडंसं वाळलेलं खोबरं आहे, म्हणजे जे आपलं खोबराचं पावडर असते ना ते घेतलेलं आहे, कोणतंही घ्या तुम्ही, फुटाणे, शेंगदाणे आणि ही आहे कोथिंबीर. तुम्ही बघू शकता आईनं ही वाळवून घेतलेली आहे कोथिंबीर, ही बघा एकदम चुरचुरीत झालेली आहे. कोथिंबीर आणून मस्त उन्हाला वाळवून अशी घेतलेली आहे. धन्याच्या बदल्यामध्ये तुम्ही हे घाला, धने घालताना त्या धन्याचा वास वेगळंच असते, पण ताजी ताजी कोथिंबीर घातल्यासारखं ह्याचा सुवास खूप छान येते. लसण आणि पुन्हा हा थोडंसं तेजपत्ता, मिरे, हे आमचं दगडी फूल, लवंग असं काही आहे तुमचं जे पण मसाला असेल ते घ्या त्याच्यामध्ये, जिरा हे आणि ही आहे चिंच, ही खूप मेन इन्ग्रेडियंट आहे. हे घातला तर इतकी छान होईल ना मसाला आणि चटणी खूप छान. ही आणि कोथिंबीर ह्याला मिस करू नका. आणि थोडीशी काजू घेतलेली आहेत आणि थोडीशी खसखस घेतलेली आहे बघा, ह्याच्यानं भाजीला चव छान येते. हे सर्व आपण एकत्रित करून एक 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 करून भाजून घेऊया, मग ह्याचं चटणी करून मस्त ठेवूया. फ्रीज शिवाय सुद्धा तुमची ही चटणी महिनाभर आरामात टिकेल, काहीच होणार नाही. मग आपण हे सगळं भाजून घेऊया, मग दाखवते तुम्हाला. तर मग आता आपण करूया मस्तपैकी हे सर्वांना भाजून घेऊया आणि मग भाजल्याच्या नंतर तुम्हाला मी आता दाखवते एक एक आई कशा पद्धतीने भाजते. हे काही नाही, एक भाजायचं, एकावर एक एकावर एक सगळं टाकून घ्यायचं. मग आपल्याला घरातच तर वाटायचं आहे याचं वाटण. हे बघा कढई मस्त तापून घेतलेली आहे. पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घेणार आहे आई. तुम्हाला जशी क्वांटिटी पाहिजे तशी करा. तुम्ही जर आजच्या आज पुरतं मसाला करत असाल तरीही तशा पद्धतीनेच करा, कसं करायचं आहे तसं थोडे थोड्या थोड्या पद्धतीनं घ्या. आणि जरी आता आम्हाला थोडंसं एक 8 रोज चलाय पुरतं करत आहोत आम्ही, म्हणून असं करत आहे. छान भाजून घ्यायचं शेंगदाणे, जशी आपण पूड करण्यासाठी करतो ना तसे शेंगदाणे भाजून घ्यायचं. मसाला छान पद्धतीने तुम्ही म्हणसाल खरंच खूप सोप्या पद्धत झालेली आहे आम्हाला. फक्त भाजी चिरून घ्यायची आणि बस, मग झालं की झालं, भाजी करायला मोकळी. खूप परेशानी येते सकाळच्या वेळेस मसाला बनवायचा. मसाला म्हणजे हा जास्त काही मसालाही नाही. आमच्या घरामध्ये सुद्धा हार्टचे पेशंट असल्यामुळे आम्ही सुद्धा जास्त मसाला वापरत नाही. साध्यात सोपं एकदम चांगलं आहे, हा सगळ्यासाठी हेल्दी म्हणून असं करत आहोत. बघा शेंगदाणे भाजलेले आहेत. आता फुटाणे भाजून घेणार आहे आई. फुटाण्याची डाळ म्हणू शकता तुम्ही याला, फुटाणे म्हणतात, काही म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तेही सांगा. थोडे काजूसुद्धा भाजून घेताय त्याच्यामध्येच.
असलं ते टाका, नाही गेलं तर स्किप करा, तसं काही नाही, पण चांगलं होतंय, आपल्याला सर्व काही एका जागी मिळतंय म्हणून करायचं. हे तीळ हे ह्याच्यातच टाकून घ्यायची, उडते जास्त म्हणून ह्याच्यातच टाकून खालीवरी करायची, तिळीला जास्त भाजावं लागत नाही. सुद्धा टाकून घ्यायची, आपली खसखस असते ना ती सुद्धा टाकून घ्यायची त्याच्यातच. जिरे आहेत ना ते सुद्धा टाकून घ्यायचे. आम्ही याच्यामध्ये दालचिनी टाकलेली नाही का तर दालचिनीचा एक वेगळाच फ्लेवर येतो, मसाला आहे वाटल्यासारखं वाटतंय म्हणून आम्ही फक्त हेच एवढं वापरलेलं आहे, जास्त मसाला नाही. तेजपत्ता आणि दगडी फूल वापरलेला आहे आणि 1-2 लवंगा आणि 2-3 मिरे घातलेले आहेत, जास्त काही घातलेलं नाही. म्हणजे मसाला वाटू नये, हे एकदम चटणी टाईप व्हावं म्हणून करत आहोत असे. ही अशी चटणी साऊथ इंडियन लोक जास्त करतात का तर त्यांच्या तुम्ही बघा, तुम्ही सांबरमध्ये राहू द्या, चटणीसुद्धा अशाच प्रकारची बनवतात. आणि आपण सुद्धा भाजीला ही अशी घालून बघा, खूप छान मस्त किती सुवास येत आहे बघा, एकदम छान सुवास येत आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी लसण सुद्धा वाटून घेत आहे बघा, छान भाजून घ्यायचं, लसण सुद्धा गरम करून घ्यायचं. चटणी जास्त दिवस टिकते, तुम्ही त्याला जसं भाजचाल तसं. हे बघा असं. आता हे चिंच असते ना, चिंच सुद्धा त्याच्यातच गरम करून घ्यायची, थोडं थोडं एकाच्या बाद एक टाकायचं. आता ही जी वाळलेली कोथिंबीर आहे ना, ती जी वाळवून ठेवलेली ती सुद्धा ह्याच्यातच टाकून घेते आई. ही बघा अशी कोथिंबीर सुद्धा त्याच्यातच टाकून खालीवरी बघा किती चुरूम चुरूम झालेली आहे एकदम मस्त. आणि ही कढीपत्ता सगळं आता त्याच्यात छान गरम करून घ्यायचं. तुम्ही बघा किती सुवास मस्त येत आहे एकदम छान, इतकी चांगली चटणी होते. कुणी कुणी हे रोज खाण्यासाठी करतात असं सगळं घालून, म्हणजे तर थोडंसं पाणी घालतात ते, आम्ही कोरडी करत आहोत भाजीसाठी. त्याच्यामध्ये नोटीस केला असेल कढीपत्ता आहे का तर कढीपत्ता हे केसांसाठी खूप मजबूत राहते, कॅल्शियम मिळते. तुम्ही जर ही चटणी अशी जर अशी पाणी घालून वाटली तर ना, चिंच तर आहे मध्ये, जर चिंच घालत नसाल तर दही घाला. तर जर रोज आपल्या ताटाला म्हणून थोडी तोंड लावणीसाठी घेतली ना, केस सुद्धा मजबूत होतील आणि पोटातही कढीपत्ता भरपूरसा जाईल तुमच्या. तर असं करायचं, भाजीत सुद्धा आपण कढीपत्ता घातला ना वेचून टाकून देतो, तर असं करायचं म्हणलं तर काढायला काहीच मिळणार नाही त्याच्यामध्ये. तुम्ही ह्याच्यापासून भरली दोडकी, भरली वांगी सर्व काही करू शकतात. जर मी हे मसाला झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवणं झालं तर एका दिवशी एक व्हिडिओ भाजीचाही दाखवणार आहे, त्याच्यामध्ये बघा हा मसाला भरल्यानंतर भाजी किती मस्त होते. मसाला बघा एकदम असे चुरचुरीत झालेत कढीपत्ते आहे का. म्हणजे थोडंसं खोबरं उरलं होतं जे बारीक पावडर असल्यामुळे सर्वात लास्टला घालत आहे आई, का तर ते करपून जायची भीती राहते जास्त. हे थोडंसं गरम केलं की झालं. तुम्ही जर घरात खिसलेलं खोबरं असलं तर सुरुवातीलाच भाजून घ्या. आईने बघितलं असाल तुम्ही, एकालाही तेल घालून भाजलेलं नाही. तेल घालायची कशालाच गरज नाही तुम्हाला, एकदम हेल्दी मसाला आहे हा.
बंद केलेला आहे आईनं, बघू शकता तुम्ही. आता हे शेंगदाणे ह्याच मसाल्यावरती टाकून ह्याचं झाकण लावून थोडं वेळ असंच ठेवून टाकायचं हे, का तर हे आपोआप गरम आहे कढई, थोडंसं गरम होत राहते. गॅस बंद केलेला आहे, गॅस बंद करा आणि मगच हे आता बघा, हे बघा, बघू शकता गॅस बंद केलेला आहे. आणि आता छान झाकून ठेवायचं, मस्त गरम मसाला छान त्याचं त्यानं थंड होऊन जाते. मग आपण वाटायला घ्यायचं. तुम्ही 1 2 3 4 तर काय 100 भाज्या करू शकता ह्याच्यापासून, इतका सुंदर मसाला आहे हा, खूपच छान, तुम्हाला टेन्शनच राहणार नाही. मसाला वाटायच्या वेळेस मी दाखवते. थंड झालेला आहे तर आता आपण हे वाटून घेऊया. थंड झालेलं आहे, आता हे असं जार घ्यायचं आणि त्याच्यामध्ये वाटून घ्यायचं. गावाकडे खलबत्त्यात वाटतात, पण आपण ह्याच्यामध्ये वाटून घेऊया. आणि थोडं दोन भागामध्ये वाटूया, एक भागामध्ये जास्त होईल हे. असं थंड होऊ द्यायचं म्हणलं तर जास्त ते असं हे होत नाही, तेल सुटत नाही त्याला, मस्त कोरडी कोरडी फक होते एकदम छान. तर इतकं भाग ठेवलेला आहे आईने, ह्याच्यामध्ये इतकं टाकून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आई आताच मीठही टाकून घेणार आहे. हे बघा, असं तुम्हाला तुमच्या चवीनुसार मीठ टाका म्हणजे, आणि बेडकी मिरची पावडर कोणतीही टाका, ह्याच्यामध्ये थोडी टाकून घेणार आहे आई.
बेडकी मिरची त्याच्यात थोडी टाक.
तर आपलं तिखटही घालायचं म्हणलं तर थोडं चटणी मसाला राहिलं ना, किंवा किंवा आपण नुसती सुद्धा घेऊन खाऊ शकतो. आणि भाजीलाही काही घालणार तर एवढी चटणी घातलं की चालतंय. आता बघू शकता तुम्ही किती मस्त झाली आहे. तुम्हाला जर आवडलं तर आणखी थोडं बेडकी मिरची पावडर घालू शकता, पण आपण भाजीत घालतो त्यामुळे इथे कमीच घातलेला आहे आईने. आता हा दुसरा बी भाग आपण वाटून घेऊया. छान होते, ह्याचे सुवास जर येत आहेत ना इतकं मस्त. हे तुम्ही इतकंसं घेऊन गरम गरम भातावरती अशी पूड टाकायची आणि तुपाची धार टाकायची, इतकं भारी लागतंय ना, खरंच खूप भारी लागतंय. किंवा हे घ्यायचं थोडंसं असं आळं करायचं आणि त्याच्यामध्ये तेल टाकून चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. खूप छान आहे एक प्रकार आणि खूप सारे होऊ शकतात त्याच्यामध्ये, काही करू शकतो. भाजीला आपण वांग्याचे 4 फाकी करून त्याच्यामध्ये ही चटणीमध्ये थोडंसं तेल टाकून ते भरलं ना, मस्त भाजी होते. तुम्ही बघू शकता किती मस्त झालेली आहे एकदम छान. आणि तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये असा कलर दिसत आहे, एकदम बेडकी मिरची पावडर घातलेली आहे, एकदम कलर खूप सुंदर येतो. आणि असं मस्त करून ठेवून घ्या तुम्ही सुद्धा अशी पावडर. तुम्हाला रोज जॉबवाले आहात, साधंही मुलं जर आपले स्कूलला जाणारे असले ना तर काही सुधरत नाही काम, त्यामुळे सकाळी सकाळी लवकर भाजी, सुकी भाजी द्यायची असते त्यांना डब्याला, तेव्हा हे असं थोडासा पावडर थोडीशी भाजीमध्ये भरली नसता भाजी शिमला मिरचीची सुद्धा भाजी तुम्ही केलात आणि वरून टाकलात ना, एकदम मस्त, काहीच नाही टेन्शन, मस्त होते भाजी ही अशी. चपातीला तुम्ही ही चटणी आणि तूप स्प्रेड करून दिलात तर सुद्धा मुलं आवडीनं खातील. तुम्ही सुद्धा अशी चटणी करा आणि आई ह्याची भाजी सुद्धा नक्कीच लवकर दाखवणार आहे, ती सुद्धा नक्की बघा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला चटणीचा तेही सांगा. चटणी म्हणा, मसाला म्हणा, पण एक करचाल तर 100 भाज्या नक्की होतील. करा आणि खा आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.